हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वे? मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मटनचा बेत आहे आणि मच्छी बनवायची होती पण मच्छी भेटलीच नाही, जी आवडते ती भेटली नाही, म्हणून मम्मी बोलली जाऊ दे मटनच बनवूयात. मम्मी मटन बनवणार होती कारण की मी कधीच मटन बनवत नाही, हे आल्यावरतीच मटन बनवते, पण मला फक्त मम्मीच्या हाताचं मटन आवडतं आणि म्हणजे मी चिकन मच्छी सगळं बनवते पण मटन बनवत नाही. मला जास्त जमत नाही मटनचं, पण मम्मीला थोडं काम आलं, मम्मीच बनवत होती. मम्मीने मसाला वगैरे केलेला, ती भाजी टाकतच होती तेवढे तिला कॉल आला घरून, थोडं अर्जंट काम होतं. मग मम्मी बोलली आता तूच बनव, मी मसाला वगैरे सर्व केला आहे, कसं तरी बनव. आणि भात पण झाला आहे, मला फक्त आता 2 भाकरी टाकायच्या आहेत, एक माझ्यासाठी आणि एक मम्मीसाठी. आणि मग आता मी भाजी टाकते आणि 1 वाजलेत आता, इतका राडा झाला आहे ना. क्रिशाचं जेवण पण बनवायचं आणि मॅडमला झोपायचं पण नाही आहे. सकाळी पण लवकर उठून बसली आहे आणि तिला झोपवत होते तर झोपली पण नाही. तिला नाश्ता वगैरे हे केलं, तिला आंघोळ पण घालायची आहे, खूप सारे काम आहेत. आणि घरात इतका पसारा झाला आहे, इतका पसारा झाला आहे ना, दाखवते मी तुम्हाला. आणि त्यात इन्व्हर्टर पण खराब झालेलं, तर ते बनवायला पण आलेले, ते बनवून गेले. आणि बेडरूमची हालत, आई शपथ. क्रिशा कुठे आली बेटा तू? पडली असती ना. बस खाली, डान्स करते. बघा किती पसारा पडलाय, खूप पसारा झालाय. हा पण आवरायचा आहे मला पूर्ण. म्हटलं अगोदर भाजी टाकते आणि मग हे पूर्ण आवरून घेते. हिचं पण जेवण बनवायचंय. डान्स कर मम्मा, क्रिशू डान्स कर बेटा, डान्स कर. तर क्रिशाला आता मी खाली हॉलमध्ये सोडले खेळायला, पण ती काय हॉलमध्ये नाही खेळणार, ती इथून तिथे काय ना काय करत राहणार आहे. पण आता मला फटाफट आवरावं लागेल. अगोदर मी भाजी टाकते आणि मग क्रिशाचं पण जेवण टाकते. मग त्याच्यानंतर तिला मालिश करायला घेत नाही, पूर्ण घर आवरते अगोदर, मग तिला मालिश करायला घेते, आंघोळ घालते, मग तिला खाऊ घालते, मग तिला झोपवायचं आहे, मग बाकीचं सगळं माझं जेवण वगैरे. कारण की आज झालं काय, आज रात्री झोपायला खूप लेट झाला म्हणून आम्ही सकाळी लेट उठलो. परत फक्त सकाळपासून क्रिशाचा नाश्ता आणि माझा नाश्ता झाला आहे आणि मी अजून आंघोळ पण नाही केली आहे, कारण की रात्री माझं इतकं डोकं दुखत होतं, इतकं मम्मीने खूप सारं तेल लावून इतकं मसाज केलं, तेव्हा जाऊन थोडं मला रिलीफ वाटलं आहे. म्हणून मग मम्मी मला आता सर्व आवरून वगैरे झाल्यावरती कामं वगैरे तेव्हाच मी आंघोळ करेल आणि नंतर जेवण करेल. तर आता मी अगोदर बनवते आणि तुम्हाला पण दाखवते की मी कसं मटण बनवते. हे मसाला आहे ना, तो मम्मीने ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे, लसूण, अद्रक, टमाटर आणि कोथिंबीर, फक्त इतकंच आहे. आणि एक कांदा आहे, बाकी खोबरं नाही टाकलं आहे कारण खोबरंच नाही आहे वाटतं. ए बेटा काय करते, इथे आली तू? खायचं नाही ते घाण काय पण. इतकं लक्ष द्यावं लागतं ना क्रिशाकडे, म्हणून खूप जास्त लेट होतं. म्हणजे कोणतं काम करायला गेली ना मग तिला बघत बघत सगळं करावं लागतं, म्हणून खूप उशीर होतो. आणि मला आज व्हिडिओज पण काढायचे होते रेडी होऊन, पण आत्ताच 1 वाजले, जेवण तिला चारणं, मग परत ना ते डे लाईट नाही येत जसे हवे आपल्याला तशी. आणि मला 4 5 3 4 5 त्याच्यामध्येच व्हिडिओ आवडते, नंतर नाही मला असं ते हे होत. मग बघू आज जमते की नाही व्हिडिओ काढायला. बेटू चला मग भाजी बनवत तुम्हाला पण दाखवते मी. अगोदर इथे मी थोडंसं तेल टाकलंय आणि नंतर हा कांदा टाकेल. आता मसाल्यामध्ये कांदा नाहीये, फक्त टमाटर, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. मी वरतून कांदा टाकते. माझा लहान भाऊ पण मटण खूप भारी बनवतो, जास्त करून मटण तोच बनवतो. आणि मम्मी इथे असल्यावरती मम्मी बनवते, नाहीतर तिकडे मटण जर असेल तर मग तोच बनवतो मटण. हा एक मोठा कांदा होता. ह्याच्यामधले थोडेसे पीस मी क्रिशाला ठेवणार आहे, कारण की मला तिच्यासाठी बिर्याणी बनवायची आहे, मटण बिर्याणी, मटणचा आळणी भात. तर 2-3 पीसच ठेवणार आहे आणि तिला काय मटण खायला नाही देणार, फक्त राईस देईल, त्याच्यामधलं मटण नाही देणार. बस झालं एवढं. वॉश करायचं.
क्रिशू, कांदा भाजलाय आता. आता आपण त्याच्यामध्ये तो मसाला टाकूया. थोडासा लालसर झाला ना कांदा की लगेच टाकायचं. इथे ना जागा नाही ट्रायपॉड ठेवायला, नाहीतर मी असं दाखवलं असं. आणि हा गॅस खराब झालाय, नाहीतर मग इथे ट्रायपॉड ठेवलं की येतं इकडे शूट करता. कांदा आता थोडा मी तेल टाकलंय, कांदा टाकलाय, कांदा छान भाजलाय. आता मी हा मसाला टाकते त्याच्यामध्ये, जो मम्मीने बनवलेला हिरवा. आणि मी लास्ट व्हिडिओ तुम्हाला आवाज येत असेल, क्रिशा कोकोमेलन बघतीये, पण तिला मी कोकोमेलनचे फक्त 3 किंवा 4च गाणे दाखवते. एक बेली बटन, कारण की ती सगळं करते, तिला कळते त्याच्यामध्ये हे बेली आहे, आणि एक ते डान्सचा व्हिडिओ, आणि बाकी दुसरावाला तो head shoulder knees and toes, ते पण एक म्हणजे शिकण्यासारखंच आहे, हेड शोल्डर, मग ते ती पण ते पण ती करते. आणि व्हील्स ऑन the bus, ते गाडी वगैरे तिला बीप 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 सगळं ते बरोबर करते. म्हणून फक्त 3 किंवा 4च व्हिडिओ दाखवते त्याच्यामधले, बाकी जास्त ते जास्त लाईटेड वगैरे ॲनिमेटेड ते सगळं नाही दाखवत तिला. आणि बाकी ती फक्त गाणेच लावते मी तिला जास्त करून. आणि गाण्यांमधले पण चॉईस आहेत मॅडमचे, संजू राठोडचेच गाणे पाहिजे. पर उभी राहून बघते तिला, मी खालीच ठेवले बाबा बेडवरून कधी मी. हां, तर आता हा मसाला मी टाकला आणि हा हे 2-3 मिनिटात छान असं शिजायला आलं की मग आमचा काळा मसाला, सोलापुरी काळा मसाला, मग थोडीशी हळद, मग हे मटण आणि मीठ आणि बस. जास्त एक्स्ट्रा नसतं का याच्यामध्ये. मम्मी तर माझ्या अशीच बनवते, माझा भाऊ बनवत होते मस्त बनवतो तो पण, गरम मसाला वगैरे सगळं ॲड करून. चम्मच पण भेटत नाही हळद टाकायला. काळा इथे मीठ आणि हळद, सोलापुरी काळा मसाला 3 चम्मच आणि मीठ आणि मटण टाकून आता हे मिक्स करून घेतलं आहे मी. आता थोडंसं गरम पाणी करते एका टोपमध्ये आणि मग ते थोडंसं त्याच्यात टाकते आणि मग डायरेक्ट भाजी करायला टाकते. थोडंसं गरम झालं की त्याच्यात टाकणार आहे.
पाणी टाकून आता मी झाकण लावलं आहे कुकरचं. आता ते छान 15 ते 20 मिनटं शिजस तोपर्यंत शिट्ट्या काढून घेणार आहे, म्हणजे छान होते भाजी. आणि म्हटलं चला आता क्रिशाचं पण भात बनवून घेते आणि भात त्यासाठी ना मी मटण छोटे छोटे पीसेस केले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून ते मिक्स करून 10 मिनटं ठेवायचं मस्त. आणि मसाल्यासाठी ना इथे मी लसणाच्या पाकळ्या घेते आहे 2 आणि थोडंसं अद्रक आणि अर्धा टमाटर आणि कोथिंबीर छान वॉश करून घेतली आहे 2-3 पाण्याने. त्याचा मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला असा. आणि अर्धा कांदा घ्यायचा फोडणीसाठी.
अरे देवा, ह्याचं झाकण बनवायला दिलंय मी, लक्षातच नाही माझ्या. आता ह्याच्यातच बनवावं लागेल. आता हे झाल्यावर काढावं लागेल टोपामध्ये.
मटनचा कुकर थंड होईस तोपर्यंत म्हटलं भाकऱ्या बनवून होतील. भाकऱ्या झाल्यावरच क्रिशाचा भात टाकते, कारण की मला टोपात भाजी काढायची होती आणि भाकऱ्या फक्त 2च करायच्या होत्या, म्हणून म्हटलं चला अगोदर भाकरीच करून घेते. क्रिशाला बघत बघत करत होते. कोणाला ना अगोदर विश्वासच नव्हता होत की मी भाकऱ्या वगैरे करते. ह्यांच्या तिकडे ना गावाला सर्व बोलायचे की हिला काही येतच नसेल स्वयंपाक, भाकरी, चपाती. पण आता सर्वांना माहीत पडले की मी खूप छान भाकऱ्या करते. आणि मी ना चौथीत असताना मम्मीचं बघून थोडं थोडंसं पीठ मागायचे आणि भाकरी बनवायचे. मग परफेक्ट भाकरी ना मला 6वी 7वीपासून जमायला लागले. आणि मग मी तेव्हा मम्मी 2-3 भाकऱ्या करायची आणि लास्टवाली मी करायचे. आणि मला आवडायचं पण तेव्हा भाकरी वगैरे बनवायला. तर असं मम्मीकडूनच शिकले मी, मम्मीला बघत बघतच. आणि तुम्ही बघू शकता किती छान माझी भाकर फुगली आहे.
कसं झालंय मटण? चांगलं झालंय का?
एकदम भारी.
खरं सांग.
खरंच छान झालं.
तुझ्यासारखं झालंय का नाही?
मस्त झालं.
जास्त पाणी नाही टाकलं बाई. मला नको उगाच एवढं काय करायचंय. छान झालंय, मीठ वीट व सगळं बरोबर आहे, तिखट. मला भूक नाही, मी आता नंतर खाणार आंघोळ वगैरे करून मस्त. आता पाणी ठेवले.
तर मस्त माझी आंघोळ झाली आहे. आंघोळ केल्यानंतर इतकं छान फ्रेश फील होत होतं ना. मगाशी मी भाकऱ्या बनवत होते ना तेव्हा खूप क्रिशा रडत होती, तिला चिडचिड होत होती खूप जास्त, म्हणून मग भाकऱ्या झाल्यानंतर तिला झोपवलं. तेवढ्यातच मम्मी आली आणि मग मम्मीला जेवण वाढलं. मला काही भूक नव्हती म्हणून मग अगोदर आणि आंघोळ झाल्यानंतरच मी जेवणार होते. मग म्हटलं आंघोळ झाल्यानंतर क्रिशाचा अगोदर टाकते जेवण, मग मी जेवून घेते. तर चला मग क्रिशाचा मटण आळणी भात बनवूया. व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हा मसाला टाकला आहे आणि छान 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं. मग त्याच्यानंतर ते मटण आपण मॅरिनेट केलं होतं ना ते टाकायचं. आणि मग इंद्रायणी राईस यूज करते मी क्रिशासाठी. ते 2-3 वेळा छान वॉश करून घेतलं आणि मग ते टाकलं आणि मग मिक्स करून पाणी जेवढं लागतं तेवढं टाकलं आणि कुकरचं झाकण लावून घेतलं. म्हटलं चला आता हे क्रिशाचं होईपर्यंत मी पण मस्त जेवून घेते.
बेटा घे. घे पटकन. छान आहे मम्मा. ए बेटा इकडे बघ, इकडे बघ मम्माकडे. छान आहे, छान आहे. ए तोंडात नाही घालायचं मम्मा.
काय बेटा, चल आंघोळ करायची आता, चल आंघोळीला पाणी ठेवले तुला, चल क्रिशा. ती बेडशीट काढते मी, मग तुला आंघोळीला घेऊन जाते, चल. बॅट नाही घ्यायची. काय बडबड करते मम्मा? ए बेटा, आजकाल माझं पिल्लू लय हुशार झालंय, सगळं परफेक्ट ओळखते. सगळं नाही, एक दोन गोष्टी तर ओळखते माझं बाळ, हा ना क्रिशा? क्रिशा हे घे. थांब एक सेकंड, एक सेकंड बेटा, एक सेकंड. थांब थांब, डॉल नंतर घे. तू मला सांग बनाना कुठे? बनाना, बनाना कुठे? कुठे बनाना? अरे माझं बेटा, ठीक आहे थांब. ब्रोकली कुठे? ब्रोकली. अरे माझं बेटा लय हुशार झालं. कसं हुशार झालंय माझा बच्चा. आता फक्त ना ती बनाना, ब्रोकली आणि टमॅटो शोधते. आता टमॅटो वाटतं बाहेर असेल. असं माझं हुशार बाळ आहे हे. तिला काल शिकवलंय आणि परफेक्ट तीन गोष्टी तिला शिकवल्यात, परफेक्ट तिला लक्षात पण आहेत. म्हटलं एक दिवशी फक्त एक दोन गोष्टी शिकवायला पाहिजे. पोटॅटो पण शिकवलं आहे, पण बघू आता ओळखते का. क्रिशू, क्रिशू पोटॅटो कुठे बेटा? पोटॅटो, पोटॅटो, पोटॅटो दे मम्माला, पोटॅटो दे शोधून दे मम्माला पोटॅटो. अरे माझा बेटा लय हुशार झाले ना, नो नो लय हुशार आहे. घे पोटॅटो, पोटॅटो खा, पोटॅटो खा. अरे बापरे, पोटॅटो खाते पण तू. हा नानू, हा आली बापले. डान्स बघितला का? डान्स, डान्स. तर असं हुशार आहे माझा बाळ. तीन ना आता चार गोष्टी ओळखते, पोटॅटो, ब्रोकली, बनाना, टोमॅटो सगळं ओळखते. हा ना माझं बेटू? खेळा. हा मम्मा आता कपडे सुकवायला टाकते, मग तुझे कपडे धुवायला टाकायचे, ती बेडशीट धुवायला टाकायची आहे मशीनला. परत मामा सगळे येत आहे तिकडे चहा प्यायला. हा ना बेटू, तू खेळते? चल खाली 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 खेळ चल, नाही तर हॉलमध्ये चल, मम्माला कपडे टाकायचे. चल बेटा ये, हा ये ये मम्माकडे ये. हा दे पोटॅटो दे, ये चल हॉलमध्ये खेळ, चल मम्मा कपडे टाकते, ये या.
मग मला वाटतं वीकनेस आहे माझ्या बॉडीत, दुसरं काय नाही.
आई गं, आता कमी केलं की असं होतंय, जास्त केलं की करपतंय. काय बाई करायचं. हे देख Pooja.
तवा ना तो पातळ आहे हो तवा.
हा, पण फास्ट केलं तर बघा ना करपली आणि आता चिपकून बसला कमी केलं तर खाली.
हाँ बस हो गया.
तुझे ये तवा मिला था अभी इतना पतला.
अरे वो पुणे में लिया था मैंने.
थोड़ा जाड़ा तो लेती पागल.
मेरे को यही अच्छा लगता है पर हाँ, फटफट होता है.
पटकन होत आहे काम ते, भाकरी पटपट होत ते.
नहीं तो दुनिया भर का असं हे झालंय का नाही ना.
बंद केले मी आता.
लसूण ठेचावं लागेल.
द्या देते तुझी.
तर डाळीचं काय झालं? डाळ झाली का?
तुमचे हे कुठे आहे ते?
ते कुठे ठेवलं काय माहिती.
डाळ नाही झाली, शिजली नाही वाटतं अजून. शिजली आहे. नंतर पण बॉईल होती ना.
शिजली का? हा.
हा, मग शिजली आहे बघा एकदा. एवढं लसूण?
हा लागेल.
बाबा एवढा.
हा राहू दे ना, भारी लागतं ते फ्रायवाली हे आहे ना.
हम्म.
क्रिशाला भूक लागली असेल. तूप पण संपलं माझं आता, थोडंसंच राहिलंय ते पण. उद्या जावं लागेल मला डीमार्टला.
उद्याच.
तूप संपलंय आणि अजून सरफ संपलाय, मखाना, काजू बदाम.
वहिनी आणि भाऊ इतक्या लेट आले ना चहा प्यायला. मग भाऊ म्हटला चला आज आपण डॉमिनोजला जाऊया पिझ्झा खायला. म्हटलं ठीक आहे, पण मम्मी आणि पप्पा तर पिझ्झा खात नाहीत, म्हणून मग त्यांच्यासाठी आम्हाला जेवण बनवायचं होतं. आम्ही तिघींनी पण मम्मी आणि पप्पांसाठी जेवण बनवलं आणि रेडी झालो आणि डॉमिनोजला निघालो पिझ्झा खायला. तर बघा असा बिझी दिवस असतो. आणि कसं मी मटण बनवलं, क्रिशाचा भात पण तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब पण करा. तर चला मी ब्लॉग इथेच एंड करते आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.